शहापूर तालुका समाज बांधव आयोजित निषेध सभा आज शिवतीर्थावर संपन्न झाली. काही दिवसांपूर्वी शिळफाटा येथे अक्षता म्हात्रे हिच्यावर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना ताजी असतानाच उरण येथील यशस्वी शिंदे हिची सुद्धा निर्घृण हत्या करण्यात आली. आज महिना उलटून गेला तरीही दोषींवर अद्याप कठोर कारवाई होत नाही. उलट अशा घटना रोज वाढत आहेत. वरील दोन्ही खटले फास्ट ट्रॅकवर घेऊन दोन्ही घटनांच्या आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी, यासाठी प्रशासनाला निवेदन देण्यासाठी व या घटनांचा निषेध नोंदवण्यासाठी समस्त शहापूर तालुका समाज बांधव एकत्र येऊन आज रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी शिवतीर्थावर मोठ्या संख्येने या निषेध सभेस जमले होते. या निषेध सभेत शहापूर तालुक्यातील सर्व सामाजिक व राजकीय पक्षातील पदाधिकारी तसेच पत्रकार उपस्थित होते. या सभेची सुरुवात यशस्वी शिंदेताई तसेच अक्षता म्हात्रेताई यांना श्रद्धांजली वाहून व जिजाऊ वंदनेने करण्यात आली. तालुक्यातील अनेक सामाजिक व राजकीय क्षेत्रातील महिला प्रतिनिधींनी या दोन्ही पीडित भगिनींना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी या निषेध सभेत सहभाग नोंदवला. या निषेध सभेस हरिभक्त पारायण ज्योतिताई दवणे, ॲडव्होकेट साधनाताई भेरे, ॲडव्होकेट वैशालीताई म्हस्कर, करुणाताई गगे, अपर्णाताई खाडे, विद्याताई वेखंडे, जान्हवीताई देशमुख यांनी संबोधित केले. या कार्यक्रमासाठी शहापूर तालुका तसेच मुरबाड, अंबरनाथ, भिवंडी, कल्याण या ठिकाणाहून देखील अनेक समाजबांधव उपस्थित राहिले होते. तालुक्यात प्रथमच सर्व जाती धर्मांच्या समाज बांधवांना एकत्र करत सामाजिक व धार्मिक सलोखा कायम ठेवत एकतेचा संदेश देणाऱ्या या निषेध सभेचे आयोजन करणाऱ्या आयोजकांचे उपस्थित सर्व समाज बांधवांनी कौतुक केले व असे सामाजिक एकतेचा संदेश देणारे कार्यक्रम पुढे देखील आयोजित करावे यासाठी उपस्थित बांधवांनी सहकार्याची भावना व्यक्त केली. भविष्यात अशा कोणत्याही घटना घडल्यास व धार्मिक किंवा जातीय रंग दिल्यास त्यास अशा सभेने उत्तर देण्याचा निर्धार केला गेला. मान्यवरांच्या भाषणानंतर वायनाड येथील नैसर्गिक आपत्तीमुळे मृत्युमुखी पडलेल्या लोकांना श्रद्धांजली वाहून व राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता झाली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
कसली कमी पडली कुठे? आज ही अशी घाणेरडी वृत्तीची माणसं निर्माण होतात. आपण रिक्षा स्टँडवर गेलो की रिक्षावाल्यांच्या तोंडातल्या शिव्या ऐकल्या तर काळज फाटतो. मार्केटमध्ये कुठे फिरत असलं तर पोरांचा झुंडका दिसतो, त्या मुलांच्या तोंडातल्या शिव्या ऐकल्या की असा चीड येते, पण बोलणार काय? हा, ही शिकवण आपण घरात दिली पाहिजे. आपल्या मुलांमध्ये ते संस्काराचे बीज रोवले पाहिजेत आणि तेव्हा कुठेतरी शिवबा घडणार आहे. आज आमच्या महिला टीव्ही मध्ये वेगवेगळ्या फॅशनमध्ये. त्याच्यानंतर आता तर नवीन फॅड, नवनवीन फॅड काढायला या स्त्रिया मस्तपैकी मातब झालेल्या आहेत. पहिला मुलगा जन्माला आला का पहिल्या महिन्यापासून त्या वेगवेगळ्या थीम आणि वाढदिवस ना हे ना ते ना ते. पण त्याच महिलेला तुम्ही विचारलं का, का ह्या मुलाचं तू काय स्वप्न पाहिलेस, मोठं झाल्यावर याला काय शिकवणार आहेस, काय करणार आहेस, ती महिला निरुत्तर असते. हे आताचं गणित आहे आणि म्हणून ही पिढी आपल्याला रस्त्याच्या वळणावर कुठेतरी भरकटताना दिसते.
निषेध केलेलाच आहे. तरी देखील मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायची, आतापर्यंत बऱ्याच जणांनी सूचना केल्या की महिलांना सुरक्षेच्या बाबतीत काहीतरी आपल्याला मार्गदर्शन वगैरे करण्याची गरज आहे. आपण बघितलं की माझ्या शाळेमध्ये मी कार्यरत केल्यानंतर मी कशा पद्धतीने वेगळे वेगळे उपक्रम सतत राबवत असतो आम्ही. म्हणजे आम्ही महिलांना स्वयंसिद्धा म्हणून एक कार्यक्रम राबवला, त्याच्यामध्ये आम्ही मुलींना लाठीकाठी, तायकांडो यांचं प्रात्यक्षिक दिले आणि त्या प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 200 मुलींना प्रशिक्षित केलं होतं त्यावेळेस. असे वर्ग आपल्याला कुठल्याही परिस्थितीत चालू करावे लागणार आहेत. म्हणजे मध्यंतरी शासनाने पण ते चालू केले होते, पण ते का बंद केले ते समजत नाही आपल्याला. तर आपण ती पण मागणी आपण या आंदोलनाच्या माध्यमातून करू की शासनाने देखील असे वर्ग चालू करावेत आणि त्या वर्गांच्या माध्यमातून मुलींना हे अशा प्रकारचे प्रशिक्षण मिळतील आणि त्या प्रशिक्षणामुळे मुली स्वयंसिद्ध होतील आणि स्वतःचं संरक्षण करण्यासाठी सिद्ध होतील. आपल्याला सगळ्यांना मी विनंती करते की असे अन्याय घडतात तेव्हा कोणीही शांत बसू नये, कोणीही जातीपातीचा किंवा पक्षाचं राजकारण न करता इथे आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपण सगळ्यांनी त्याला उत्तर दिलं पाहिजे. आज ह्या दोघी भगिनींवर एवढा मोठा अत्याचार झाला. मगाशी बऱ्याच जणांनी उल्लेख केला की एका अक्षयाचा मंदिरामध्ये झाला पुजारी, कोण पुजारी? आपण त्या पुजाऱ्यांवर विश्वास ठेवतो, ते आमचे देवाचे भक्त आहेत, देवाचे दूत आहेत असं समजून आपण त्या पुजाऱ्यांवर विश्वास ठेवतो आणि त्या विश्वासाने ती बाई तिथे गेली असेल, आपल्यावर झालेला अत्याचार अन्याय झालेला असेल तो सहन न झाला आणि ती गेली असेल तर तिला ह्या लोकांनी अशा पद्धतीने तिचं ऐकून घेतलं आणि ती पीडित आहे हे लक्षात आल्यानंतर तिच्यावर अशा प्रकारचा अतिप्रसंग केला आणि तिला मारून टाकली. ही किती घृणास्पद गोष्ट आहे. त्याचप्रमाणे यशस्वी शिंदेची देखील तीच परिस्थिती आहे. तिला प्रेमात पाडलं आणि प्रेमात पाडून नंतर तिची अशी अवस्था केली, तिच्या शरीराचे छिन्न विच्छिन्न अवयव तिचे हे केले, तिच्या अवयवावर एकदम शरीरावर एकदम घाणेरड्या प्रकारची कृती केली. हे बघून खरोखर मन एकदम हेलावून गेलं. म्हणून मी जेव्हा यांनी मला मेसेज बघितला मी तेव्हा मी पहिल्यांदा सांगितलं की मी नक्की येणार, कारण मला अशा गोष्टींमध्ये जी खूप चीड येते. म्हणून आम्ही असं ठरवलंय की आपण सगळेजण मिळून एकत्र आपण जिल्ह्यात करू शकतो नाही तरी पण आपण आपल्या तालुक्यामध्ये अशा प्रकारचे वर्ग चालू करायला लावू. पंचायत समिती आहे, आपल्याकडे आमदार आहेत, आपल्याकडे खासदार आहेत, आपण त्यांना सांगून विनंती करून आपण आपल्याकडे अशा प्रकारचे वर्ग स्वसंरक्षणाचे वर्ग मुलींसाठी आणि महिलांसाठी चालू करू. आणि आजच्या या सभेत आपण सगळेजण अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी, महिलांवर झालेल्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी सगळे सर्व बंधू भगिनी आल्यात, त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आभार मानते.
अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यासाठी व त्यांच्यावरती ज्यांनी अत्याचार केलाय अशा नराधमांना कठोर शिक्षा होण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. सरकारला महिला काँग्रेसकडनं एकच विनंती करते की कुठलाही निपक्षपातीपणा करून तुम्ही लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवरती केस चालवून जे नराधम आहेत त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. एक असं मला कुठेतरी वाटतं 2014 पासून महिलांवरती बराचसे अत्याचाराला सुरुवात झालेली आहे आणि सुरुवात झालेली आहे आणि वाढलेली आहे, पण कुठेतरी ह्याला कानाडोळा केला जातोय. पण माझी सर्व सरकारवरती बसलेल्या सर्व पक्षातील ज्येष्ठांना विनंती आहे की हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. कुठल्याही जात धर्म पक्षमध्ये न येता महिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे. मणिपूरच्या महिला असो, बिल्किस बानो असो, कुठलीही जात नाही आली पाहिजे तिची मध्ये, भले ती मुस्लिम असो, पण तिच्यावरती जर अत्याचार झाला तर त्या अत्याचार करणाऱ्या नराधमांना शिक्षा ही झालीच पाहिजे. आता कर्नाटकमध्ये परत तुमचे हे प्रज्वल रेवन्नाचं प्रकरण झालं का म्हणून आज सत्तेमध्ये बसलेले लोक, सत्तेत असलेले नसलेलेही लोक आज या कृत्यामध्ये स्वतः सामील आहेत. तर ह्याच्यावरती कुठलीही कारवाई न करता सरकार शांतपणे, केंद्र सरकारही शांतपणे आहे. पण आता ही परिस्थिती आपल्या या शिवरायांच्या भूमीत महाराष्ट्रात अगदी आपल्या शहापूर तालुक्या ठाणे जिल्ह्यापर्यंत येऊन पोहोचली, तरी पण आपल्या मुख्यमंत्र्यांना ह्याची जाग नाही. त्यांच्या ठाणे जिल्ह्यात हे कृत्य होऊनही आपली लाडकी बहीण योजना आणि अनेक अशा आमिष दाखवणाऱ्या योजनांच्या ह्याला महिलांना भुलीस पाडण्यामागे सरकार पडलंय आणि ह्या दोन भगिनींना जो न्याय मिळाला पाहिजे याच्याकडे कुठंतरी त्यांचा कानाडोळा होतोय. तर सरकारची कान उघडणी करण्यासाठी मी इथे महिला काँग्रेसकडनं सरकारला विनंती करते की ह्या महिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे हीच मी आशा करते आणि या दोन भगिनींना आदरपूर्वक श्रद्धांजली.
झाशीची राणी असतील, जिजाऊ मासाहेब असतील, अहिल्याबाई होळकर असतील, ताराबाई असतील, येसुबाई असतील, अशा इंदिरा गांधी असतील, अशा दिग्गजांचं आपल्या पुढे उदाहरण असताना आपण स्वतःला अबला समजतो याचा अर्थ दुर्दैव नाही. परंतु मी म्हणेन, मी सगळ्या शाळांना आवाहन करेन की सगळ्यांनी मुलींना स्वसंरक्षणाचे कंपल्सरी धडे दिलेच पाहिजेत. अगदी जेवढे देता येतील तेवढे आठवड्यातलं 2 दिवस तरी महिलांना स्वशिक्षणाचे धडे दिले गेले पाहिजेत. आणि आई वडिलांनी, ताईंनी इथं सांगितलं की आई वडिलांनी खरंच मुलांशी संवाद ठेवला पाहिजे, खरंच संवाद ठेवला पाहिजे, मुलांच्या मनात विश्वास निर्माण केला पाहिजे की मुलं बाहेर जाताना येताना कुठली काही घटना घडत असेल अघटित तर त्या संदर्भात वाईट विचार मनामध्ये न ठेवता आई वडिलांना सगळं सांगू शकतील असा विश्वास आई वडिलांनी निर्माण केला पाहिजे. हे जे घडले ते अत्यंत दुर्दैवी आहे आणि असे प्रकार नेहमीच घडत असतात, पण त्याचा कुठेतरी आवाज उठला पाहिजे आणि त्या नराधमांना लवकर लवकर शिक्षा झाली पाहिजे. म्हणजे असे कृत्य कोणी करताना घडणार नाही. मी तर म्हणते अशा नराधमांना भर चौकांमध्ये फाश्या द्याव्यात.
म्हणजे लोकांना कळेल की असं केल्यानंतर काय होतं. आणि मी आजच्या दिवशी या दोन्ही बहिणींना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून इथेच थांबते. धन्यवाद.
या दोघी भगिनींना त्या या जगात नाही आहेत आणि त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे म्हणून आपण सर्वजण निषेध म्हणून या ठिकाणी जमलेलो आहोत. या गेल्या वर्षी याच पावसाच्या दिवसात मला वाटतं मणिपूरच्या ज्या काही घटना घडली त्या बाबतीत निषेध नोंदवण्यासाठी आपण इथे सर्वजण जमलेलो होतो. आपण निषेधच नोंदवायचे आणि गुन्हेगार मात्र गुन्हे करत राहतील. आज ह्या 1-1.5 वर्षाचा जर कालावधी आपण पाहिला, संपूर्ण देशातला असेल या राज्यातला असेल, महिला अत्याचाराच्या घटना ह्या दिवसागणिक घडत आहेत. अगदी किड्या मुंग्यांसारखे महिलांचे मृत्यू या राज्यामध्ये होत आहेत आणि विशेषतः गुन्हेगाराला कुठलाही जात धर्म नसतो. यशस्वी ताईच्या बाबतीत आपण बघितलं तर एक दाऊद नावाचा गुन्हेगार होता आणि सरकारने तिथे उज्ज्वल निकम सरांसारखा वकील त्या ताईच्या डिफेन्ससाठी तिथे दिला. परंतु अक्षताताई म्हात्रे असतील, जे काही तीन नराधम होते, भले ते पुजारी असतील, कुठल्या धर्माचे असतील, पंथाचे असतील, मी आताही म्हटलं की गुन्हेगाराला कुठला जात धर्म नसतो, परंतु तिच्या बाबतीत सरकारच्या माध्यमातून उज्ज्वल निकम सारखे वकील असतील किंवा अन्य कोणत्या माध्यमाची फास्ट ट्रॅकवर केस चालली पाहिजे किंवा काही यातून निष्पत्ती झाली पाहिजे असा कोणताही सहकार्य नाही. माझी मैत्रीण आहे वीरा म्हात्रे म्हणून, ते सर्व टीम या ताईची केस लढते आहे. या राज्यात आणि संपूर्ण देशात आपण पाहतोय अत्याचारांची संख्या ही वाढत आहे आणि गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. केवळ धार्मिक ध्रुवीकरणाने एखाद्याच्या बाबतीत एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय अशा पद्धतीचे वातावरण आज रंगवले जात आहे. त्यामुळे गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि महिलांची सुरक्षा ही अतिशय महत्त्वाचा प्रश्न असून देखील त्या बाबतीत सरकार किंवा अनेक माध्यमातून कोणत्याही पद्धतीची कार्यवाही न होता मतं कशी मिळतील आणि फोडाफोडीच्या राजकारणामध्ये सरकार मशगूल आहे. त्यामुळे या ताई कोणत्याही असोत किंवा या राज्यातल्या यापूर्वी काही घटना घडतील किंवा तशी परिस्थिती येऊ नये यासाठी उपाययोजना केल्या पाहिजेत, हे या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. आम्ही सक्षम आहोतच, परंतु तशा पद्धतीच्या जे काही कायदे असतील किंवा फास्ट ट्रॅकवर या घटनांचा निकाल लागेल अशा पद्धतीची व्यवस्था सरकारने देखील केली पाहिजे. या दोन्ही ताईंच्या आत्म्याला शांती लाभो एवढं मी या ठिकाणी बोलते, थांबते. धन्यवाद.
आपल्या स्वराज्यामध्ये एका दीनदुबल्या महिलेवर अत्याचार झाल्यानंतर त्या रांझाच्या पाटलाचा चौरंग केला होता, अशा महानायकाच्या दरबारामध्ये इथे आपण उपस्थित आहोत. शोकांतिका हीच आहे की मागच्या वर्षी सुद्धा आपण इथे निषेध रॅली काढली होती आणि ती मणिपूरमध्ये झालेल्या घटनेच्या बद्दल इथे आपण निषेध व्यक्त केला होता. आणि त्यावेळेला प्रत्येक इथल्या समाज बांधवांनी, भगिनींनी एक आवाहन सुद्धा केलं होतं की आज ही घटना मणिपूरमध्ये घडत आहे, न कळो की न घडो ही घटना महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल याची झळ आपल्याला सुद्धा लागू शकते.
जरी स्वरूप तो नसेल तरी घटना ही अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे. आमच्या बहिणींवर काय झालेले आहे? अत्याचार झालेले आहे. अगदी माणुसकीला कालिमा फासणारा असा हा प्रसंग दोन भगिनींवर घडलेला आहे. वास्तविक प्रत्येकाच्या अंतःकरणात ही दुःखाची सळ असली पाहिजे की का अशा घटना घडत आहेत. प्रत्येकाने याची जाणीव घेतली पाहिजे. आणि खरं तर मी एक महिला असून मी सर्व माझ्या महिला भगिनींना सुद्धा एक विनंती करू इच्छिते, कारण प्रत्येक घटना घडत असताना 1 रुपयामधून 4 आणे एवढा आपला सुद्धा त्याच्यामध्ये काय असतो, सहभाग असतो. आपण निष्काळजीपणा करतोय, कुठेतरी आपण अज्ञानाच्या मार्गाने चाललोय. आज आपल्याला माता सावित्रीने इतकं शिकवलेलं आहे, जिजाऊंनी इतकं धाडस दिलेलं आहे, तरीही आम्ही निर्बळ होऊन का अशा ठिकाणी जातो की जिथे आपल्यावर आपले संरक्षण होणार नाही, अशा ठिकाणी आपण का जातो? आज मी ती क्लिप एक पाहिली आहे का महिलेने ती क्लिप बनवलेली आहे त्या मंदिराची. जर पाहिलं तर अगदी निर्जन वस्ती आहे, कुणाची ये जा नाहीये. मग आपल्याला जर कोणताही खेद असेल, दुःख असेल, आपल्या आपल्या मैत्रिणीबद्दल शेअर करा, आपल्या आईवडिलांना भेटा, आपला कोणी जवळचा असेल त्याच्यावर आपले दुःख व्यक्त करा. परंतु अशा ठिकाणी की जिथे आपण असुरक्षित असू अशा ठिकाणी आपण जाऊ नये. कृपया प्रत्येकाने आपलं संरक्षण आधी केलं पाहिजे, आपल्या हिताचा विचार केला पाहिजे आणि मगच पुढचं पाऊल टाकलं पाहिजे. मग ह्या घटना का होतात? या घटना झाल्याच नाही पाहिजेत. आपल्यावर कोणता अत्याचार होईल, कारण समाजामध्ये असं वातावरण आहे, असं निर्माण झालेलं आहे, असं जे वासनेने अंध झालेले लोक फिरत आहेत. मग आपण आपल्याला जर सुरक्षित ठेवलं नाही तर मग अशा घटना घडतात आणि पुन्हा पुन्हा ह्या आपण किती दिवस निषेध रॅल्या काढणार आहेत? प्रत्येकाने इथे सक्षम झालं पाहिजे. मागच्या वेळेस सुद्धा एका ताईने आम्हाला इथे प्रशिक्षण सुद्धा दाखवलं होतं की प्रत्येक महिलेने कसं सक्षम होता आलं पाहिजे. जरी आपण शारीरिक नसेल तर मानसिकदृष्ट्या आपण सक्षम असलो पाहिजे. कोणतंही संकट आपल्यावर येऊ दे, अशा ठिकाणी जाऊ नका की जिथे आपण असुरक्षित राहू शकतो.